नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते आणि त्यांच्यावर हैदराबाद इथल्या केम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मध्यरात्री त्यांची तब्येत अचानक बिघडली आणि अखेर पहाटे 4 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. हैदराबादमधल्या रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. यकृतामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे वसंत चव्हाण यांना नांदेडमधल्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि त्यांचं निधन झालं. हैदराबादमधल्या किम्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. यकृतामध्ये इन्फेक्शन झालेलं होतं. वसंत चव्हाण यांना सुरुवातीला नांदेडमधल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. श्वास घेण्यास अडचण झाली होती, रक्तदाबाचाही त्रास होत होता. तर वसंत चव्हाण यांची एकदा ओळख पाहूया. 15 ऑगस्ट 1954 साली त्यांचा जन्म झाला होता. 2009ला नायगाव विधानसभेवर अपक्ष म्हणून ते निवडून गेले होते. 2014 विधानसभेच्या लोकलेखा समितीवर त्यांची नियुक्ती झाली. 2014 साली त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2024 मध्ये नांदेड लोकसभा त्यांनी जिंकली.
Zee 24 taas.